O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डीजवळील निमगाव शिवारात साईनगर रेल्वे स्टेशनजवळील ओढ्यात एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला असून शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेहाला बाहेर काढलंय. पोलिसांच्या माहितीनुसार दोन तीन दिवसांपासून मृतदेह ओढ्यात असल्यानं तो कुजलेल्या अवस्थेत असून एखाद्या भिक्षेकरूचा हा मृतदेह असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. साईनगर रेल्वे स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात काटवण असल्यानं मद्यपींचा आणि गुन्हेगारांचा या परिसरात मोठ्या प्रमाणात वावर असतो. यामुळे या अज्ञात इसमाचा मृतदेह ओढ्यात आढळून आल्यानं उलटसुलट चर्चेला उधाण आलं असून या अज्ञात इसमाची हत्या की आत्महत्या हे मात्र अद्यापही अस्पष्ट असून या घटनेचा तपास शिर्डी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी देविदास खरात, O S news, Shirdi. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.